हॅलो एव्हरीवन, पण सगळ्यात पहिले तुम्हाला मी सॉरी म्हणणार आहे. हा पण व्लॉग खूप खूप लेट अपलोड होणार आहे, तरी पण व्लॉग नक्की बघाल, कारण की मला टायमिंगचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. व्लॉग बनवून तयार आहे पण एडिट करणं होत नाही. तर आज आहे हळदी कुंकाचं आणि शशांकच्या रिसेप्शनचा व्लॉग. तर आम्ही आलो होतो शेजारी पद्माताईकडे हळदी कुंकवाला.
नाही पाहू दे. अगं अंधार पडते काय आमच्या चेहरा?
पद्मा मला मी नाही आले तर चालते, पद्माताईला गेलो.
नाही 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 नाही, पहिले गाऊनवाल्या बाईला ओळखते, मला कोण ओळखते? गोऱ्यांचा का? थांबा थांबा, सायलेंट. हा हा,
आवाज कमी करा मोबाईलचा. हा, इंस्टाग्रामवर रील बनवली छलिया छलिया, सारंगधर बाजे रणबीर मी त्यांची आलिया.
झालं, घे घेऊन जा.
त्या दिवस सांगू
हा सांग, त्या दिवस सांग, त्या दिवस.
काय होतो त्या दिवशी वेळ हा, हे अशी सांगू काय बसून?
ते आता तुम्ही विचारा, ते सुटली तर.
अशी सांग.
थांब थांब थांब.
गाऊनवर व्हिडिओ काढतो म्हणून लोकांनी केला वांदा आणि सारंगधरांच्या घरी येऊन कापला कचकच कांदा.
आकाशात उडतो पक्षाचा थवा, चेतन रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
अरे बापरे, म्हणून उखाणा येत नाही, म्हणून उखाणा येत नाही, असं आहे ते तर आम्हाला माहितच नव्हतं हवे उडते आकाशात.
नाही हे दुकान. आता नंतर सांगतो.
तोड त्याचं. कर बरं अजून. राहू दे ना. ओय, क्वेश्चन काय करू राहिले त्याले? थांब, उजेडात उजेडात कर आता.
तुम्हाला माहीत आहे हे घर एकदम माझ्या घराच्या घराच्या समोरच हे घर आहे. माझ्या घराच्या दरवाजातून यांच्या किचनची खिडकी दिसते आणि समोरासमोर आम्ही रोज खिडकी खिडकीतूनच गोष्टी करत असतो. काकू, मी, रेश्मा, त्यांची सून वगैरे. आणि ती लहान मुलगी आहे चिनू, ती आवाज येत असते गुलू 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 गुलू. <clears throat> तर त्यांची इथे होतं हळदी कुंकू, तर मग तेच ॲज युजल कचकच कांदा त्यांना खूप आवडते, त्यांना खूप छान वाटते. मग डान्स केला मी. <clears throat> तुम्ही बघा सगळ्यांना सोबत घेतलं, पद्माताईला, रेश्माला आणि मोनाताईला वगैरे सगळ्यांनाच घेतलं, पण एवढेच जण आले. मी म्हटलं चला तुम्ही पण करा, मी तर करतेच म्हटलं डान्स, मला तर कुठेही करायला लावा, मी करते. स्टेजवर स्टेज भेटला तर मी सोडत नाही. <clears throat> कारण मी एक कलाकार आणि एक डान्सर आहे. स्टेज भेटला तर मी सोडत नाही. आणि असं वाटतं की स्टेजवर आपण एकदा चढलो की सगळे एंटरटेन झाले पाहिजे आणि सगळ्यां म्हणजे खूप छान वाटते. कारण म मला डान्स हा खूप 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 आवडतो आणि मी तिथे पण केला. आणि चिनू बघा कशी करत होती की मला घ्या म्हणे, गुलूची मम्मी मला घे, गुलूची मम्मी मला घे. मग बघा तिला घेतलं आणि तिला खूप छान वाटत होतं. आणि इतकी बोलकार आहे, इतकी हुशार आहे, इतकी सुंदर आहे दिसायला की भयानक. म्हणजे इतकी बोलत राहते सकाळपासून, गुल्लूची मम्मी गुल्लूची मम्मी चालूच असते. आता बघा मग आम्ही छान छान डान्स केला. तर असा झाला कार्यक्रम. मग मी इथून निघाली शशांकच्या रिसेप्शनला. त्याच्या लग्नाला जाऊ नाही शकली, त्याच्या हळदीला जाऊ नाही शकली बरं नसल्यामुळे. बस मग मी इथून निघाली शशांककडे. छान कार्यक्रम झाला पद्माताईच्या इथला, खूप मजा आली.
तर आता झालं हळदी कुंकू काढून आली आणि आज तरी आज बरं नाही आहे मला, आणि पण मी आज जात आहे शशांक उडाखे याच्या रिसेप्शनला आणि तिथे खूप एक सरप्राईज राहणार आहे सगळ्यांसाठी, जे आम्ही शशांक सोबत मिळून एक सरप्राईज केलेला आहे, तर ते तुम्हाला माहीत पडणार आहे. आम्ही आता त्याच रोडने आहोत, मोर्या लॉन मध्ये त्यांचं आज रिसेप्शन आहे आणि मी त्याच्या लग्नाला हळदीला जाऊ नाही शकली कारण माझी तब्येतच नाही ती बरी, अजूनही नाही आहे. पण आज पण बिचाराचा मेसेज आला, ताई आज तर ये मिळत नाही, आज कुठल्याही हालतीत येते. तर हे बघा कानात रुई वगैरे टाकली आहे, तुम्हाला माहित आहे ना ब्युटी कॉन्शियस, केस वगैरे खराब झाले पाहिजे म्हणून, पण असं तसे झाले. आता मी जात आहे, सोबत मिस्टर सारंग सोनवणे आहेत ॲज अ ड्रायव्हर, सोबत आहे, ते गाडी चालवत आहे. आणि चला आपण जाऊ.
एकच जरा जास्त
हो नाही आहे बरं आहे. हो बरंच नव्हतं, खूप तब्येत खराब झाली होती. तेच नाही, तेच ते ताप.
शशांकच्या रिसेप्शनला आलो. <clears throat> त्याने जवळजवळ सर्वच क्रिएटर जे आहे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सगळ्यांनाच बोलवलं होतं. तुम्हाला माहीत आहे विपिन तातड सर आपलं झुंड पिक्चरमध्ये त्यांनी रॅप गायला आहे. आणि हे संजू बाबा एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, इरफान वगैरे, आणि आम्ही अजून भरपूर आहे लोक. विपिन ता विपिन आहे, सॉरी आपली कोण विपिन माहोरे, तन्वी काकड, हे सगळेजण आलेले आहे तिथे. एकेकाची भेट आपण करून घेतो. परंतु फोटो वगैरे छान चालू होते, तुम्ही बघा. त्यानंतर मग दाजींचं आणि विपिन सरांचं आणि <clears throat> Mangesh सरांचं हे चालू डिस्कशन चालू होतं कुठल्या तरी बाबतीत. आणि तुम्हाला मी पूर्ण एरिया असा दाखवते, काय वातावरण होतं त्याच्या रिसेप्शनमध्ये काय नाही. आणि तिकडे त्याचं फोटो सेशन चालू.
हे हे आयडियाच्या हवारून राहिले बरं.
नंतर तुम्हाला माहीत आहे, एम टीवर शो झाला होता, तिथले विनर सौरभ अभ्यंकर हे पण आले होते आणि हे पण चांगले परिचयातले, खूप छान वाटत होतं.
सौरभच्या हातात न झालं तर मग काही विषयच नाही, हात लागला का विषय खतम आहे.
अ, नमस्कार, माझं नाव आहे सौरभ अभ्यंकर. आणि सगळ्यात आधी तर तुमच्या दोघांना पण खूप खूप शुभेच्छा. असंच नेहमी आम्हाला हसवत राहा, सगळ्या जगांना हसवत राहा. अ, आणि मला आत्ता आल्या आल्या कांते मग मजा येणार आहे की नाही? तुम्ही आतुर आहे की नाही गाणं ऐकायसाठी? हा मॉन यार, तुम्ही शशांकचे मित्र आहे, तुम्ही लोक आतुर आहे की नाही गाणं ऐकायसाठी? क्रमांक एक. तर आता तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं इथं हे गाणं दाखवलं जाईल आणि गाण्याचं नाव आहे गर्लफ्रेंड नाही बायको बनवीन.
शशांकच्या रिसेप्शनमध्ये त्याने त्याची जी लव्ह स्टोरी होती त्या लव्ह स्टोरीवर त्यांनी एक छान सॉन्ग बनवलं होतं. त्याच्यामध्ये आम्ही पण आहोत, सगळेच क्रिएटर आहे. तर तुम्ही हे सॉन्ग नक्की बघा, यूट्यूबवर खूप छान बनवलेलं आहे, बघा तुम्ही. त्याने हे खूप छान गाणं शूट केलं. त्याचं मला वाटतं खूप कॉलेजपासून त्याचं प्रेम आहे आणि त्याने एकूण एक तो क्षण त्याच्या ह्या गाण्यामध्ये मांडला आहे. खूप छान वाटत होतं आणि आम्हालाही बोलवलं होतं त्याने. खूप आम्हाला पण छान हायलाईट केलं त्याच्या सॉन्गमध्ये. तर खूप तुम्ही हे गाणं नक्की आवर्जून यूट्यूबवर बघा, शशांक उदाखे या चॅनलवर. आणि विशेष म्हणजे त्याच्या त्याने त्याच्या गाण्यामध्ये जे अमरावतीचे इन्फ्लुएन्सर आहे सर्वांना घेतलं. खूप छान गाणं आहे, एकदम हार्ट टचिंग गाणं आहे. म्हणजे क्लब नाही पब नाही शेगावले जाऊ, इतकं छान गाणं आहे की आता त्याचे लिरिक्स आहेत ते सगळे आमच्या दिवसभर आमच्या असं ओठांवर राहते ते. आणि खूप सुंदर बनवलं आहे, कॉमेडी पण केली आहे त्याच्यामध्ये. आणि <laughs> मला तितकं हसू आलं होतं खूपच, कारण शशांकची जी बायको आहे ती खूप सायलेंट आहे, पण तिची ॲक्टिंग मला सगळ्यात छान हे आवडलं, तिची चप्पल मारत आहे. <laughs> आणि हे सगळेजण होते छान. चॉकलेटचा तर सीन खूपच जबरदस्त आहे, हे तर तुम्ही बघून घ्या गाणं, पण आवर्जून तुम्ही यूट्यूबवर पूर्ण बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण गाणं नाही ऐकवणार, कारण की तुम्ही इथे जर पूर्ण पाहिलं तर तुम्ही यूट्यूबवर नाही जाणार, त्याच्या चॅनलवर नाही जाणार आणि त्याचं गाणं नाही बघणार. त्याच्यामुळे तर बा बाकी सर्व गाणं तुम्ही यूट्यूबवर बघाल.
कितीही मोठ्या लेवलवर गेला तरी तो कधीच असा नसतो की "आ, मॅगी जाऊ मेरे को क्या जरूरत है." त्याच्या त्या स्वभावामुळे तो अजून भयंकर लेवलची हाईट गेन करणार आहे आणि त्याच्यासाठी मी बेस्ट ऑफ लक देतो त्याला. आणि एका शब्दावर आला तो की म्हणजे काही ॲटिट्यूड नाही, काही नाही, तर त्याच्यामुळे खूप पर्सनॅलिटी मी इन्स्पायर्ड आहे त्याच्यापासून. आणि आपलं जे सॉन्ग आलं आता तर त्याच्यात या सगळ्यांनी हेल्प केली खूप जास्त. म्हणजे असं हे आम्ही जवळपास दोन दिवसात शूट केलेलं आहे ते सॉन्ग आणि अर्धा सॉन्ग झालेलं आहे तरी अजून अर्ध्यापेक्षा जास्त. आपल्याकडे मूवीचे हिरो पण आलेले आहेत, प्ले बॉय. या ना, येऊन जा. हा? अरे असं काय त्याच्यात, या ना. तो थोडासा दो करोड में और थोडासा जान डाल देते ना. तर यांचा पण मूवी येतोय. कधी तुम्हीच इंट्रोडक्शन देऊन द्या, कधी येतो तुमचा मूवी?
सगळ्यांना नमस्कार. शशांक दादा आणि वहिनींना खूप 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 अभिनंदन. या या.
कामाची माणसं समोर पाहिजे, आमच्यासारखे समोर असून काय फायदा. तर तुमच्या दोघांचे खूप अभिनंदन. आणि मला इथे बोलावलं दादा आणि सगळ्यांचे, म्हणजे तुम्हाला एक सांगू का, मी मम्मीला मगापासून ते म्हणतोय, माझ्या फिल्मबद्दल तुम्ही सांगणार, पण तुम्हाला सगळ्यांना मी पाहतोय ना, तुम्ही कुठेतरी ना प्रत्येक जणांनी आम्हाला इन्स्पायर केला. इथपर्यंत येणं, एखादी फिल्म करणं, याच्यासाठी आम्ही डायरेक्ट कॅमेरा घेतला आणि सुरू नाही केलं. तुमचे छोटे छोटे व्हिडिओ तुम्हाला छोटे वाटते दादा, तुमचे छोटे छोटे व्हिडिओ शशांक दादा तुम्हाला सगळ्यांना, भाई तुमको सबको छोटा लगता है की मैं छोटासा काम कर रहा, पण तुम्हाला हे माहीतच नाही की तुम्ही ज्या लेवलचं काम करताय ना ते आम्हाला कोणत्या लेवलवर इन्स्पायर करताय. म्हणजे आज विश्वास नाही बसताय. तू दोन करोडचा माल म्हटलं दादा, मी म्हणतो की या मालाची व्हॅल्यूच नाही आहे, ते अमूल्य आहे. अरे दादा तुम्हाला जमते ते. चला मग दादा थोडेसे मी माझ्या फिल्मबद्दल, माझी एक फिल्म येते आहे, तिचं नाव आहे गाफील. आणि गाफील फिल्म दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला संपूर्ण महाराष्ट्रात या सगळ्यांच्या सपोर्टने आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रदर्शित होते. तुम्ही नक्की ते फिल्म पहा. संपूर्ण अमरावतीचे कलाकार आहे, मी सुद्धा तुमच्यासारखा तुमच्याच अमरावतीतला आहे. तर आपली फिल्म, आपल्या विदर्भातले फिल्म करून म्हणून तुम्ही, अरे बिपिन दादा, I love you, you know. <laughs> Bipin दादा,
Vipin sir, Vipin sir, या या.
अरे दादा तू पण ये ना राजा, असं जमते का ते? तर आपल्या सगळ्यांचे फिल्म आहे, तुम्ही नक्की पहा, आम्हाला प्रेम द्या, असंच प्रेम करत राहा आमच्यावर. एक दिवस असा येईल ना की आपला विदर्भ, ज्याला लोक म्हणतात की इथे फक्त आत्महत्या होतात, कोरडवाहू विदर्भ आहे, एक दिवस ऐसा विदर्भ बनाएंगे ना साला पूरा महाराष्ट्र शर्मा जाएगा. आणि फक्त माझ्या एकट्यामुळे शक्य होणार नाही, या सगळ्यांनी सोबत दिली तरच हे शक्य होणार. दादा thank you so much तुम्हाला सगळ्यांचे ना मनातून. अरे मॅडम तुमचे पण, तुमच्या सगळ्या, हॅलो, पिक्चर दोन फेब्रुवारी आहे दादा, तिकीट म्हटलं की नाही म्हणून थोडंसं ऐकून आलं, सॉरी. तर खूप खूप धन्यवाद दादा, खूप धन्यवाद.
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं गाव नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं गाव नाही जिथे माझ्या शशांकरावचं नाव नाही.
खरं खरं मी गाण्यात सांगतो, जे बी पाहिलं जे अनुभवलं सारं गाण्यात माया मी मांडतो. अरे येऊ दे कोणी बी कसा बी त्याची शब्दानच मी फाडतो. अरे शिवरायाचा मावळा हो मी भेट नाही पण भेवाळतो. अरे शिवरायाचा मावळा हो मी भेट नाही पण भेवाळतो. अरे मरद मराठे आम्ही रे आमच्या हातानं वाघाले फाडतो. अरे शिवरायाचा मावळा हो भेट नाही पण भेवाळतो. आहा, thank you.
Lakh lakh परदेसी.
आणि शेवट म्हणजे तुम्ही तर पाहिलंच ना, मी डान्स केला शशांकच्या लग्नामध्ये. आणि ह्या डान्स कर हा डान्स करताना मी ॲक्च्युली पडली, म्हणजे खरंच पडली. म्हणजे दोन दिवस कंबर गेली होती, मी दुसऱ्या दिवशी दवाखान्यात गेली. पण खूप मजा आली शशांक, खूप छान वाटलं. कसं.
आम्ही आलो आता शशांकच्या रिसेप्शनवरून. खूप मजा आली, खूप धमाल केला. खूप जण आले होते, खूप सगळे क्रिएटर आले होते, पिक्चरमधले हिरो पण आले होते आणि खूप मजा आली. सगळ्यांनी ओळखलं, कौतुक केलं, खूप छान. वैभवी, तन्वी, विपिन, चेतन वगैरे सगळेजण आले होते, खूप मजा आली. आणि संजू बाबा, इरफान वगैरे खूप आले, खूप मजा आली. तर खरं तर त्या याच्यामध्ये झाला मोये मोये माझा डान्स करताना, तर तुम्हाला माहीतच पडणार आहे. तर असं खूप मजा आली शशांकच्या याच्यामध्ये. शशांक, तुला लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा, भविष्य वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, हॅपी मॅरिड लाईफ. चला, कसा वाटला माझा ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.